वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आरक्षण बचाव यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेची सुरुवात पंचवीस जुलै रोजी दादर चैत्यभूमी मुंबई येथून होणार असून सत्तावीस जुलै रोजी सोलापूरमध्ये ही यात्रा येणार आहे. यात्रेमध्ये जास्तीत जास्त O B C, S C, S T प्रवर्गातील नागरिकांनी सहभाग नोंदवून आरक्षण वाचवण्यासाठी एकत्र यावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, शहर कमिटी सदस्य विक्रांत गायकवाड, विजयानंद उघडे, जाकीर शेख, संजय हरिजन, प्रफुल्ल दुपारगडे, विनोद जाधव यांनी केले. ही सभा सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता एकवीस नंबर प्रशाला कस्तुरबा मार्केट सोलापूर या ठिकाणी संपन्न होणार आहे.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक पंचवीस तारखेला दादर चैत्यभूमी येथून संविधान बचाव यात्रेचं नियोजन आहे. ही यात्रा पंचवीस तारखेला चैत्यभूमी येथून सुरुवात होणार आहे. तदनंतर ही यात्रा फुलेवाडा पुणे येथे येणार आहे आणि तिथून सत्तावीस तारखेच्या दरम्यान सोलापुरात त्या यात्रेचं आगमन होणार आहे. ही यात्रा पंढरपूर मंगळवेढा या मार्गाने तिथं पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये सभा होणार आहे आणि त्या सभेनंतर ही यात्रा देगाव नाका, मर्याई चौक, भैया चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज सम्राट चौक या मार्गाने एकवीस नंबर शाळा या ठिकाणी येऊन तिथं मोठ्या सभेचं रूपांतर या यात्रेचं होणार आहे. त्या दिवशी बा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा सोलापूर या ठिकाणी मुक्काम आहे आणि दुसऱ्या दिवशी ही यात्रा तुळजापूर मार्गाने पुढे मार्गस्थ होणार आहे. तरी या यात्रेमध्ये S C, S T, O B C या सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असं आम्ही वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहराच्या वतीने सर्वांना आमंत्रित करत आहोत.
जय भीम. मी विनोद इंगळे, सोलापूर शहर महासचिव. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब हे दिनांक सत्तावीस तारखेला सोलापूरमध्ये त्यांचं आगमन होणार आहे. या आगमनाची तयारी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीतील सर्व सोलापूर शहर कार्यकारिणी तत्पर तयारीत करण्यासाठी या ठिकाणी आम्ही नियोजन करत आहोत. ही रॅली अंबिका भैया चौक, बाबासाहेब पुतळा, सरस्वती चौक, नवेस पोलीस चौकी, शिवाजी महाराज व त्याच मार्गे येणारे एकवीस नंबर प्रशाला कस्तुरबा मार्केट सोलापूर या ठिकाणी या रॅलीचं जाहीर सभेमध्ये रूपांतर होणार आहे. आणि महानगरपालिका शाळा क्रमांक एकवीस या ठिकाणी या मैदानामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ओबीसीतील सर्व घटकातील ओबीसी आरक्षण बचाव यात्रा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सभेला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सोलापुरातील सर्व नागरिकांना, त्याचप्रमाणे सर्व ओबीसी लोकांना, S C, S T, O B C, V J N T या सर्व नागरिकांना आम्ही आव्हान करतो की आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा ऐकण्यासाठी उपस्थित राहावे, या ठिकाणी मी विनंती करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.